तर 7:30 झालेत आणि प्लॅन केलं सगळ्यांनी असं जेवण करायचा. तर जेवायला पंगत बसली आमची 11 जणांची. बघूया मेनू काय असणार आहे. नॉनव्हेजवाले आहेत, काही व्हेजवाले आहेत. सो दोन्ही पण मेनू मी तुम्हाला दाखवतो एक थोड्या वेळात. आता सुरुवात करा, सुरुवात करा ना.
अजून पानं आलेले नाहीयेत ना.
व्हेजची थाली बघा मस्त सजली आहे. पनीर, डाळ, बटाटा, श्रीखंड, पापड आणि चपाती.
पापड, लोणचं, काकडी.
मजा आहे व्हेजवाल्यांची. बघूया आपलं पण जेवण, आपलं नॉनव्हेज जेवण पण एकदम भारीच असणार आहे. तर नॉनव्हेजवाल्यांचं जेवण आलंय, भाकरी, कांदा लिंबू, चिकन सुक्का आणि चिकन रस्सा. तर रवी टेस्ट करतोय पहिला, सो रवी बघूया.
ठीक आहे, ॲव्हरेज आहे.
आता आम्ही टेस्ट करतो.
आहे. आता यश आणि मी दोघं एकसाथ टेस्ट करतो. तर रस्साच पिऊया आपण. रस्साला तर्री का आले मित्रांनो, बघा तर्री मस्त आहे,
छान आहे.
आम्हाला पाहिजे तुमच्या झाडात हात घालून घेऊ शकतो.
जबरदस्त.
तुमची मत आहे का?
म्हणजे थंडी पळून जाईल एवढं तर एकदम झालेलं आहे तो स्पायसी आणि प्रॉपर असं तो मॅनेज झालेला आहे. तर फटाफट आहे ना हे जेवण संपवतो आणि डायरेक्ट कॅम्पच्या इकडे जाईन, तुम्हाला टेंट दाखवतो मी. तर मस्तपैकी जेवण तोडलं आहे ना असं जबरदस्त होतं. चिकन रस्सा पण चांगला होता, सुक्कं पण चांगलं होतं. आणि ते करून आम्ही आमच्या टेंटच्या दिशेने आलो आहे. तर आज रात्री इथेच वस्ती आहे, टेंटमध्ये झोपणार. थोडंसं काही गेम खेळलं तर खेळू, कारण की आज दिवसभरात आहे ना एवढं अंग पिळलं आहे ना, तर मे बी झोपू पण आम्ही, पण लगेच नाही झोपणार, एक अर्धा एक तास थोडासा टाइमपास करून मग झोपू. बघू शकता असे हे टेंट, इथं कॅम्प फायर होणार आहे थोड्या वेळाने. आता जसे पब्लिक येतील तसे, कारण की सगळी सोय करून ठेवलेली आहे. मध्ये अशी लाईटिंग आणि पाण्याची पण सोय तुम्ही आहे करून ठेवलेली आहे. तिथे पाण्याचा एक जार आहे.
पाहिजे का?
रवी, आपलं कुठले कुठल्या साईडले टेंट? टेंट
हे काय आपलं 1 2 3.
दारू
तर 3 टेंट आमचे. वा, आत्ता कोली वाटतंय हा,
जय श्रीराम.
नाकवा पक्का वाटतंय आता. बाला आपल्याला नाचवची आहे, हलत हलत गाजवायची आहे, दादूशी हलत.
हळद आहे, हळद गाजवायची.
बॅक साईडला गाणी लागली, आता माहिती नाही, नंतर मला व्हॉइस ओव्हर द्यावंच लागेल कारण की कॉपीराईट येऊ शकतो. तर असे कॅम्प्स लागलेत वेगवेगळे, आता जे ट्रेकी आहेत ते आलेत आणि आता इथे फायर कॅम्प लागेल मध्ये. हा माझा टेंट आहे, इथे मी, रवी, रोशन आणि केतन असे चौघजण इथे झोपणार आहोत.
तर बघू शकता मस्त असं हा अनुभव, सेकंड टाइम माझा. गप्पा गोष्टी सुरू आहेत जरा. आणि एक इथे एक ग्रुप आहे, तो उनो खेळतोय, उनो. रवी त्यांना बघतोय. फायर कॅम्प अजून सुरू नाही झाली, 10-15 मिनटं लागेल बोललाय. 5 जण मिळून 5 जणांचा लुडो खेळतोय आता, बघूया.
ग्रीन. तुमचा झाला.
टाइमपास.
4 पडले मला. तिथे उनो चालू आहे, इथे लुडो चालू आहे. ज्या क्षणासाठी इथे सर्वजण उत्सुक होते तो क्षण म्हणजे बॉन फायरचा क्षण. तर थोडंसं आपण शेकोटी घेऊया आणि डायरेक्ट आता झोपायला जाऊया, कारण की थोडंसं अंग गरम झालं ना मग बरं वाटेल.
चिटिंग आहे, हरेल तो.
तर केतन खुश झालाय, फुल धमाल मस्ती चालू आहे. डान्स करून झालाय, आता दमशरात खेळतायत आणि सोनीच पहिली बंद सांगणार आहे इंग्लिश, हिंदी, मराठी व्हॉटेवर, आणि आम्ही सगळे ओळखणार आहे.
उभं राहिलं तरी चालेल.
तू सांगशील तर तू कोण कोण बोलणार आहे, म्हणजे ऍक्टिंग कोण करणार आहे?
पहिल्यांदा ऐका, हे इंग्लिश आहे वरती, हे मराठी आणि खाली हिंदी.
हा, मराठी, खाली हिंदी. ओके.
ओके.
ठीक आहे, मी तिला आता ना क्लू दिलाय, ते तुम्हाला तो गाणं दाखवेल.
माझ्या कोणी कमेंट्स नाही करायची, आधीच सांगते मला.
हा तू स्टार्ट कर.
मराठी.
मराठी. चंद्रा ये होने चंद्रा.
तेरी मेरी यारी दोस्ती
दोस्ती.
दोस्ती दिल दोस्ती दोस्ती.
दिल
हा, सेकंड वाला.
दो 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 दो
दोन शब्द आहेत.
दो अजनबी
दो दो अजनबी. सा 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 रे बिंब.
ऐसे आया मेरा दोस्त.
हारले का तुम्ही? हारले का?
दो काय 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 थांबा थांबा, ऍक्शन
हा
ऍक्शन सांगतो.
ऍक्शन ऍक्शन ऍक्शन.
तो काय सांगत होता? काय सांगितलं त्यांनी?
हिंदी. हा, तुम्ही ऍक्शन करा.
हे काय सांगितलं? दोस्त, बरोबर.
दो दो.
ए मेरे दोस्त लोट के आजा.
ए मेरे
ए
तो सांगतो लोट के आजा.
दोस्त तू. मराठी मराठी.
बरोबर.
कोण हे काय हे काय
बघितलं का?
ए थांबा, नीट नीट सांगा, नीट आहे.
हे
थांबा थांबा, नीट सांगा.
हे बघ, ठीक आहे, समजलं? हे हे हा
शरीर, त्वचा,
ठीक आहे.
तो बोलतोय चमडी काय झालं
जॅकेट,
स्पर्श.
मराठीत?
स्पर्श, कातडी, चम.
कातडी. आता दमशरात पण झाल्या, फक्त 2 गेम झाले दमशरातचे. आता काय खेळतोय आपण?
गाण्यांच्या भेंड्या.
आता गाण्यांच्या भेंड्या. म्हणजे अर्धा तासामध्ये सगळं आम्हाला संपवायचंय.
संपवायचंय आणि झोपायचं.
आता लुडो झाला, डान्स झाला, दमशरात.
आता आम्हाला झोपायचंय.
आता झोपायचंय म्हणून.
हा.
पीछे पीछे आ गई ई.
इमली का बूटा पेरी का पेर, इमली खट्टी मीठे बेर, इस जंगल
इमली खट्टी मीठे बोर, इस जंगल के हम दो शेर.
रुक जाओ
दिल दीवाने टुरु टुरु मैं जरा नशा
शीला शिला की जवानी.
या की जवानी.
मग काय
टिक टिक एक.
जाता
2 4.
शोर मच गया शोर, देखो आया माखन चोर चोर. र
रमैया बतावया रमैया बतावया मैंने दिल तुझको.
रे मोरा नाच.
आणि अशा प्रकारे टीम हरलेली आहे. हरले हरले हरले. 1 point 1 point 1. Tick tick 2
ते गाणं तसं स्टार्टिंग
tick tick 2 tick tick 2. मगाशी झालं. तूच बोललीस, तूच बोललीस, अरे तूच बोललीस, अरे ती बोलली, ती बोलली.
6 hours later.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, दिवस दुसरा.
पाठीमागे अंधार आहे, याचा अर्थ काय रात्र नाही आहे, सकाळचे 6, 6:15 झालेत, बट इथे अजून रात्रीचंच येते फील. तर असं पूर्ण रात्रीचं हा पूर्ण सिनारिओ. आणि आता आज निघायची गोष्ट आहे, तर फटाफट जातोय आता, फ्रेश होतोय आणि आपल्याला मे बी सज्जनगडला पण जायचं आहे. तर बघा चंद्र बघा, सकाळचे 6 वाजलेत, तर या माझ्या बोटाच्या इथे हा चंद्र. तर चला फटाफट फ्रेश होऊया आणि आजचा दिवस चालू करूया. Good morning. मगाशी तसं पण तुम्हाला एकदा मी गुड मॉर्निंग केलेलं आहे सकाळी 6 वाजता. <clears throat> आता सगळं आवरून झालेलं आहे, आंघोळ झालेली आहे आपली, ब्रेकफास्ट पण झालेला आहे, टीम मेंबर्स आता तयार होत आहेत आणि आता परतीचा प्रवास चालू होईल. सज्जनगडला जातो आहे आम्ही. तर सज्जनगड मी ऑलरेडी कवर केलेला आहे, पण आता हे सगळे ग्रुप मेंबर्स तुम्हाला पाहायचं आहे तर म्हणून जातो आहे. तर तिथे मे बी काय रेकॉर्ड नाही करणार, आधीमध्ये शॉर्ट घेईन थोडेसे. पण हा बघा ना, मस्त असा सीन बघा ना, इथे धूर येतोय चूल लावल्याचा, समोर सूर्य आणि काल फुल धमाल मस्ती आम्ही केली ना, तर त्याचा व्हिडिओ तुम्ही बघालच मित्रांनो. तुम्ही इथे याल तर हाच सीझन चांगला आहे, म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, प्लेझंट वातावरण आहे, थंडी आहे, एन्जॉय करू शकता. आणि फक्त एकच आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी ॲडजस्ट कराव्या लागतील, कारण की बट ऑब्वियसली इथे येत आहे तुम्ही, camping करताय, तर तुम्हाला सगळ्या गोष्टींमध्ये थोडं थोडं ॲडजस्ट करावंच लागेल. सो त्या हिशोबानेच तुम्हाला इथे यायचं आहे. आम्ही जिथे थांबलो होतो ना त्या काकांचे हॉटेलचे डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये टाकेलच. चला तर मग आजचा प्रवास थोडासा चालू करूया सज्जनगडकडचा.
सज्जनगड महाराष्ट्र राज्यातील सातारा येथील एक किल्ला. अश्वलायन ऋषींचे वास्तव्याचे स्थान असल्यामुळे अश्वलायनगड. तसेच पूर्वी इथे खूप प्रमाणात अस्वल देखील आढळून येत होते, त्यामुळे अस्वलगड. आता जो तुम्ही पाहताय ना, हा आहे छत्रपती शिवाजी महाराज महाद्वार आणि इथूनच किल्ल्याला प्रवेश करता येतो. समोर ज्या 25 ते 30 पायऱ्या सर करताच समोर एक दरवाजा आहे. दरवाजातून आत जातात तुम्हाला किल्ल्याचा नकाशा दिसतो आणि या नकाशाद्वारे तुम्ही किल्ला फिरू शकता. आता हेच बघा ना, किती सुंदर आणि सुबक असं नक्षीकाम केलेलं आहे किल्ल्यामध्ये. हे बघून तुमचं मन प्रसन्न होऊन जाईल.
किल्ल्यावरती जीर्ण अशा अवस्थेत असलेले काही मंदिरांचे अवशेष देखील आढळून येत आहेत. किल्ल्यामध्ये मुबलक अशी पाणी पुरवठा करणारी स्वच्छ अशी पाण्याची तलावे देखील आहेत. रामदास स्वामी यांचे वास्तव्य असल्यामुळे इथे रामदास स्वामी यांचे समाधीस्थळ देखील आहे. आता हेच बघा ना, माझ्या उजव्या हाताला जे मंदिर दिसतंय ना, हेच ते आहे रामदास स्वामी यांचे समाधीस्थळ. इथे येताच तुमचं मन प्रसन्न होऊन जाईल. इथेचं वातावरण खूप स्वच्छ आणि सुंदर आहे. किल्ल्यावरती फिरण्यासारखे खूप सारे ठिकाणे आहेत, पण आम्हाला परतीचा प्रवास चालू करायचा होता, त्यामुळे किल्ला आम्ही जास्त फिरलो नाही व आम्ही आमचा परतीचा प्रवास चालू केला.
One eternity later.
तुम्ही आता पाहिलं असेलच की सज्जनगड नंतर डायरेक्ट तुम्हाला आता मी लंच ब्रेकला भेटलोय. सगळेजण आम्ही लंच ब्रेकसाठी थांबलोय. सातारा सोडले आम्ही, पुन्हा 30-40 किलोमीटर आहे. सो हॉटेल गारवा करून आहे, बघूया याची चौक आहे. आणि हा ब्लॉग आहे ना मी इथेच एंड करणार आहे जेवण झाल्याच्या नंतर. तर बघूया आता काय ऑर्डर करतायत. जेवण आलं आहे आमचं, राईस, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, अळणी आहे, अळणी ही अळणी आहे आणि चिकन सुक्का. व्हेज तिथं ऑलरेडी स्टार्ट केले आहे, भूक आवरत नाही आहे लोकांना, तर व्हेज जेवण ऑलरेडी स्टार्ट केलेलं आहे. तर टेस्ट करूया, स्टार्ट करू मी? तर मी टेस्ट करून सांगतो, म्हणजे कसं लवकर. गावरान ऑर्डर दिलेली आम्ही, गावरान थाळी, आणि बेस्ट आहे, चांगली आहे. तर पटापट जेवण संपवतो आणि तुम्हाला बाहेर भेटतो आणि ब्लॉग आहे ना इथेच एंड करणार आहे मी.
आली ती दोघं आली.
येऊ दे, येऊ दे. अशा प्रकारे जेवण झालेलं आहे आणि आपली trek ची आणि कॅम्पेन आणि ज्या मजा मस्ती करायला आलेलो आहे तो दिवस आता संपतोय. एक 3.5-4 तासात आम्ही मुंबईला पोचू सर्वजण. तर होप सो तुम्हाला मित्रांनो माझा हा व्हिडिओ ना आवडला असेल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा.
Thank you. भेटूया पुन्हा एखाद्या अशा नवीन व्हिडिओ मध्ये मित्रांनो लवकरच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.